नागपूरच्या मुख्य रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक सहा वर पहाटे साडेतीनच्या सुमारास एका माथेफिरूने झोपलेल्या पाच प्रवाशांवर लाकडी राफ्टरने हल्ला केला. या भयंकर घटनेत दोन प्रवासी जागीच ठार झाले तर तीन जण गंभीर जखमी झाले. आरोपी जयराम रामअवतार केवटने अचानक हल्ला केला, त्यामुळे प्रवाशांमध्ये खळबळ माजली. घटनेनंतर जयराम केवट घटनास्थळावरून पळून गेल्यावर रेल्वे कर्मचाऱ्यांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. या घटनेमुळे रेल्वे स्थानकावर एकच हल्लाकल्लोळ माजला आणि प्रवासी जीवाच्या आकांताने पळत सुटले. जखमींवर उपचार सुरू असून दुसऱ्या मृत प्रवाशांची ओळख अद्याप पटलेली नाही.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.